सव्वीस फेब्रुवारीपासूनच मराठा आरक्षण लागू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. कारण की राज्य विधानमंडळाच्या विशेष अधिवेशनात मंजूर करण्यात आलेल्या मराठा आरक्षणाच्या कायद्याची अंमलबजावणी सव्वीस फेब्रुवारीपासून लागू झाली आहे. विधानमंडळात मराठा आरक्षणाचे विधेयक मंजूर झाल्यानंतर ते राज्यपालाकडे पाठवण्यात आले होते. राज्यपालांनी त्यावर सही केल्यानंतर आता या विधेयकांचे कायद्यात रूपांतर झाले आहे. या संदर्भात शासन निर्णय आणि बिंदू नामावली आणि राजपत्रकही जारी करण्यात आला आहे. त्यामुळे आता मराठा समाजाला स्वतंत्र संवर्गातील नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षण लागू झाले आहे. हा मराठा समाजासाठी मोठा दिलासा मानला जात आहे. सध्या राज्यात आधीपासूनच सुरू असलेल्या शासकीय नोकरी भरतीमध्ये हे आरक्षण लागू नसेल, परंतु सव्वीस फेब्रुवारी आणि त्यानंतर सुरू होणाऱ्या नोकऱ्यांमध्ये मराठा समाजासाठी मात्र दहा टक्के आरक्षण असणार आहे.